नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांच्या माध्यमातून चौकशा सुरू झालेल्या होत्या आहेत की बाबा माझं 3 HPचा solar pump मी निवडलेला आहे, मग मला 5 HPचा घेता येईल का, किंवा 5 HPचा मला भेटत आहे तर मला 7.5 HPचा घेता येईल का? आणि आता नवीन चौकशीही सुरू झालेली आहे की 10 HPचा पंप नेमका कोणाला घेता येणार आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हेच आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर जर आपण व्हेंडर सिलेक्शन केलेलं नसेल तर तुमच्यासाठी अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी आहे, जी की आपल्याला व्हिडिओच्या शेवटपर्यंत कळून जाईल. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, पंप चेंज करून म्हणजेच HP वाढून मिळेल का? तर मिळणार आहे, परंतु कोणाला मिळणार आहे? तर हे ऑप्शन फक्त अशा शेतकऱ्यांना आहे की ज्यांना 7.5 HPचा म्हणजेच जे 7.5 HPच्या क्रायटेरियामध्ये बसतात, अटींमध्ये बसतात, म्हणजे ज्यांच्या सातबाऱ्यावरती 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे अशा शेतकऱ्यांना HP त्या ठिकाणी वाढून मिळणार आहे. मग प्रश्न उरतो की नावावर तर 10 एकर आहे, माझ्या नावावर 10 एकर आहे, परंतु वेगवेगळ्या गटांमध्ये आहे, तर मला HP वाढून भेटणार का? 7.5 HPच्या ऐवजी 10 HPचा पंप मिळणार का? तर मित्रांनो, HP वाढून त्याच शेतकऱ्यांना भेटणार आहे ज्यांच्या नावावर एकच सातबाऱ्यावरती आणि एकाच गटामध्ये 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना 7.5 HPचा पंप मिळत असेल तर त्यांना 10 HPचा पंप घेता येणार आहे. जवळजवळ 2.5 HP त्यांना त्या ठिकाणी वाढून मिळणार आहे. आता एकंदरीत आपण जर बघितलं तर बऱ्याच शेतकऱ्यांची जमीन ही 2-3 गटा मिळून ती 7 एकर असते, 8 एकर असते किंवा 10 एकरापर्यंत सुद्धा ती जाते, परंतु जमीन 2-3 गटामध्ये असते. तर त्या शेतकऱ्यांना जो काही 7.5 HPच्या ऐवजी किंवा HP वाढून किंवा HP change करून तो solar pump निवडता येणार आहे का? तर नाही, त्यांना solar pump निवडता येणार नाहीये. त्याचं कारण असं आहे, आता जी काही अट आहे तर तिच्यानुसार एका शेतकऱ्याच्या नावावरती जमीन हवी आणि एकाच सातबाऱ्यावरती आणि एकाच गटामध्ये ती जमीन हवी. आता होतं असं की बऱ्याच जणांची जी काही जमीन आहे तर ती वडिलांच्या नावावर असते, पत्नीच्या नावावर असते, मुलांच्या नावावर असते किंवा वेगवेगळ्या कुटुंबियांच्या नावावरती असते आणि त्यांची मिळून जर 10 एकर होत असेल तर अशा शेतकऱ्यांना 10 HPचा solar pump निवडता येणार नाही. म्हणजे नमुना नंबर 8 वरती जरी जमीन तुमची 5 एकरपेक्षा जास्त असेल तरी पंप आपल्याला जो पाहिजे तो निवडता येणार नाहीये. जो ज्या क्रायटेरियामध्ये जो गट नंबर जास्त आहे त्या क्रायटेरियानुसार तुम्हाला पंप त्या ठिकाणी मिळणार आहे. पंप निवडण्याचं ऑप्शन हे फक्त आता अशा शेतकऱ्यांना आहे ज्यांची जमीन 5 एकरपेक्षा जास्त एकाच नावावरती आहे, एकाच सातबाऱ्यावरती, एकाच गटामध्ये आहे, अशा शेतकऱ्यांना फक्त 7.5 HP सौर पंप मिळतो आणि फक्त त्याच शेतकरी बांधवांना 7.5 HPच्या ऐवजी 10 HP निवडण्याचं ऑप्शन त्या ठिकाणी मिळालेलं. त्याचबरोबर 7.5 HP वाल्यांना 5 HPचा पंप निवडता येणार नाही आणि 5 HP वाल्यांना सुद्धा 7.5 HPचा पंप त्या ठिकाणी निवडता येणार नाही. हे ऑप्शन फक्त 5 एकरपेक्षा जास्त जमीनधारक असणारे शेतकरी बांधव ज्यांनाच फक्त 7.5 HPचा पंप मिळतो आणि त्यांनाच पुढे जाऊन 10 HPचा सुद्धा पंप बदलून घेता येऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये सुद्धा काही अटी आहेत आणि त्यातली पहिली अट म्हणजे जर तुम्हाला 7.5 HPचा पंप मिळाला आहे आणि तुम्हाला जर 10 HPचा पंप पाहिजे असेल, निवडायचा असेल, जेवढं अनुदान 7.5 HP साठी येतं तेवढंच तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. जे काही वाढीव 10 HPचं जे काही वाढीव अनुदान असणार आहे, 7.5 HPच्या वरचं जे काही अनुदान असणार किंवा 7.5 HPच्या वरचे जे काही चार्जेस असणार आहेत तर तुम्हाला ते 10 HP पर्यंतचे भरावे लागणार आहे. म्हणजे जे काही फरकाची रक्कम असणार आहे दोन्ही पंपामधली ती आपल्याला शेतकऱ्यालाच भरावी लागणार आहे. आता वेंडर सिलेक्शन जर तुम्ही केलेलं नसेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी अशी आहे की शेतकऱ्यांना पोर्टलवर ज्यांनी वेंडर सिलेक्शन केलं नाही अशा शेतकऱ्यांनाच फक्त 7.5 HPच्या ऐवजी 10 HPचा पंप त्या ठिकाणी निवडता येणार आहे. ज्यांनी वेंडर सिलेक्शन केलेलं आहे, 7.5 HPचा वेंडर सिलेक्ट केलेला आहे, त्यांना शेतकऱ्यांना निवडायचा ऑप्शन नाही आहे, कारण त्यांनी ऑलरेडी पंप त्या ठिकाणी निवडलेला आहे, म्हणून त्यांना पुन्हा निवडता येणार नाहीये. मात्र ज्या शेतकऱ्यांनी निवडलेला नाही अशा शेतकऱ्यांना 10 HPचा पंप निवडता येणार आहे. म्हणून जर तुम्हाला 10 HPचा पंप हवा असेल तर आणि व्हेंडर सिलेक्शन तुम्ही निवडलेलं नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पंप भेटू शकतो. मात्र त्यासाठी जी काही फरकाची रक्कम आहे, वरची रक्कम आहे तर ती भरावी लागणार आहे. अशी महत्त्वाची माहिती होती जी की तुमच्या उपयोगी पडेल अशा आशा ठेवतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहिती सहित नवीन व्हिडिओ सहित. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.